नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी ब्लाउज डिझाईन, जी अतिशय छान आणि सोबर सुंदर अशी आहे. कोणत्याही साडीवर उठूनच दिसेल अशी ब्लाउज डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, आपली पूर्ण उंची अधिक एक इंच म्हणजे साडेतेरा आपण घेतलंय आणि साडेसात अधिक दीड इंच अशी आपण घेतली नऊची घडी. ह्याप्रमाणे शोल्डर आपण पाच इंच घेतला, मोंडासुद्धा आपण पाच इंच घेतला आहे. सव्वा दोन इंचाची आपण गळा रुंदी घेऊन दहा इंचाची गळा उंची आपण घेतलेली आहे. खाली आपण अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. नंतर हा बॉक्स आपण आखून घ्यायचा आहे, म्हणजे जो गळ्याचा आहे तो बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आणि नंतर आपल्याला आकार द्यायचा आहे. तर आपण आज वन साईड गळा बनवणार आहे. तर बघा, याप्रमाणे आपण बनवायचा आहे. एक साईडने तो चौकोन आखल्यानंतर आपण कपड्याला पलटी मारून आणि बरोबर त्या आकाराचं दुसऱ्या साईडने पण रेषा उमटवून घ्यायची आणि ती रेषा आखून घ्यायची. पूर्ण हा बॉक्स तयार झाला की नंतर आपल्याला त्याच्यावरती वन साईड गळा करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्याप्रमाणे आपल्याला वन साईड गळा करायचा आहे. फक्त एका बाजूनेच आपल्याला गोल आकार हा द्यायचा आहे. एका बाजूने चौकोन आणि एका बाजूने गोल असा आपण आकार देणार आहे आणि हा आपला वन साईड गळा अतिशय सुंदर असा तयार होणार आहे. जसा गळा आपण आखला आहे तसाच तो कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे जो आकार आपण दिलाय तोच आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, अगदी व्यवस्थित असं आपण ते कट केलंय. नंतर आपण ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. ब्लाऊज पीसवरती आपल्याला ते अस्तर ठेवून आणि व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. ज्या बाजूने तुम्हाला गोल आकार पाहिजे, डाव्या उजव्या बाजूने, तसा तो सेट करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला तो गळा शिवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपण ह्याप्रमाणे अस्तर ठेवलंय, त्याला पिना लावून घ्यायची आहे, कारण आपण बिना कॅनव्हासचा हा गळा बनवतोय म्हणून भरपूर साऱ्या पिना लावून घ्यायच्या आहे. त्याला पिना लावल्यामुळे काय होतं, अस्तर आणि पीस हालत नाही आणि व्यवस्थित शिलाई मारता येते. कपडा कुठेही सरकून जाऊ नये म्हणून आपण त्या पिना लावून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित असं आपण दाब्याचं जेवढं अंतर आहे तेवढं अंतर ठेवून आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे आपण शिलाई मारतोय. कोपऱ्यात आल्यानंतर सुई खालीच ठेवून मग कपडा फिरवायचा आहे, म्हणजे काय होईल, तिथे कोना तयार होतो आणि व्यवस्थित असं आकार येतो ब्लाऊजला. हे बघू शकता तुम्ही, आता आपण पिना काढून घेतल्या आणि जो गळा आपण आत्ता शिलाई मारली तिथे आपल्याला अस्तरच्या कडेकडेने हे कट करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं कट करायचं आहे.
कट झाल्यानंतर आपल्याला इथून कोपऱ्यापासून पुढे नॉचेस द्यायला सुरू करायचं आहे. शिलाईला धक्का लागणार नाही याची तितकीच काळजी आपण घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, असं अस्तरल्यानंतर आपण पलटी मारून त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची, म्हणजे पीस आणि अस्तर याच्यावरती आपल्याला ती दाबटीप आली पाहिजे. म्हणजे थोडक्यात कडेकडेने अशी शिलाई मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ती शिलाई आली पाहिजे, म्हणजे काय होईल, आपला गळ्याचा आकार हा चुकणार नाही आणि व्यवस्थित दिसेल. बघू शकता इथे कोपऱ्यामध्ये आल्यानंतर सुई आपल्याला खालीच ठेवायची, नंतर हा कपडा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, त्याच्याने आपल्या गळ्याचा आकार सुंदर येतो. नंतर आपल्याला हे अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे सगळीकडनं. अगदी व्यवस्थित असं आपण अस्तर जॉईंट करून घेतलं की आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा अगदी व्यवस्थित असा कट करून झाला आणि नंतर आपल्याला द्यायचे मागचे टक्स मारायचे, पाठीवरचे टक्स मारून घ्यायचे. टक्ससाठी आपण पॉईंट टाकला, खाली अर्धा इंच आणि वरती साडेचार इंचाचा टक्स आपण मारून घ्यायचा आहे. दोघेही टक्स एकसारखेच आले पाहिजे. नंतर आपल्याला लगेच पट्टी लावून घ्यायची कमरेला, म्हणजे आपला कमरेचा भाग क्लिअर होईल. पट्टीला एक साईडने फोल्ड करून घ्यायचं. एक साईडने फोल्ड झाल्यानंतर पट्टी अशी कमरेवर ठेवून आपल्याला दोन्ही टक्सच्या मध्ये एक अशी पट्टीला चुनी टाकायची असते. पट्टीवरती द्यायची आपल्याला दाबटीप. पट्टीवरती दाबटीप दिली की आपला पाठीचा भाग अगदी व्यवस्थित दिसतो आणि पट्टीला जर आपण चुनी टाकली तर पाठीचा भाग तरंगत नाही, म्हणून पट्टीला आठवणीने एक चुनी टाकायची. बघू शकता तुम्ही, दाबटीप झाल्यानंतर पट्टीमध्ये फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे. आपला पूर्णपणे पाठीचा भाग रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता सुई दोरा लागणार आहे आणि आपण घेतलाय तीन बाय तीनचा चौकोनी तुकडा. हा कॉन्ट्रास्ट घ्यायचा आपल्याला, त्याच्या असं त्रिकोण बनवून त्याच्या कडेकडेने आपल्याला ही सुई दोऱ्याने असं टाके टाकून घ्यायचे. बघा अगदी व्यवस्थित असे टाके आपण टाकायचे आणि त्याच्यापासून आपलं एकदम सुंदर असं फूल तयार होणार आहे. फुलाची पाकळी, पाकळी म्हणू शकतो आपण, फुलाची पाकळी तयार होणार आहे. बघा अतिशय सुंदर असा आपला आकार तयार झाला आहे त्या फुलाचा. असे आपण भरपूर सारे बनवून घ्यायचे आहेत आणि याला सुद्धा व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते काय होईल, उसवणार वगैरे नाही.
बघा, आपण भरपूर सारे तयार करून घेतलेत आणि साधारण आपल्याला आता लावायला सुरुवात करायची तर गळ्यापासून अर्धा इंच अंतर आपण सोडून दिलं आणि तिथून पुढे आपल्याला ते लावायला सुरू करायचे. एक एक इंच अंतर सोडून आपल्याला ते पाकळ्या लावून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानेच आपल्या गळ्याला सुंदर असा लुक तयार होणार आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपले सगळ्या पाकळ्या लावून झालेल्या आहे आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन तयार झाली. तर आता आपण जी शिलाई मारली त्याच्यानंतर जे आपलं उरलेलं आहे म्हणजे कपडा जो उरतो तो आपल्याला कट करायचा आहे. बघा, इथे एक पाकळी थोडीशी खालीवरती झाली म्हणून आपण ती काढून घेतली, पुन्हा लावतोय. हा उरलेला कपडा सगळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपला सगळा कपडा कट करून झालाय. कपडा कट करून झाल्यानंतर त्याला अतिशय मस्त फिनिशिंग अशी आलेली आहे आणि दोरे वगैरे दिसणार नाही याची पण तितकीच आपण काळजी घ्यायची. तर आपण हा क्रॉस कपडा घेतलेला आहे. बघा, आपण ज जसं गळ्याला पायपिंगला पट्टी काढतो तशी ही पट्टी काढली. त्याच्यानंतर ही डबल फोल्ड करून आपल्याला कडेने त्याला शिलाई मारून घ्यायची. पूर्ण कडेकडेने त्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर सुई दो सुई दोऱ्याच्या सहाय्याने तिला आपल्याला पलटी मारून घ्यायची, म्हणजे सरळ करून घ्यायची ती पट्टी आपल्याला. बघा, आपली पट्टी अतिशय छान अशी तयार झाली आणि ती आपल्याला अशी लावून घ्यायची आता त्या पाकळ्यांवरती ठेवून कडेकडेने पाकळ्यांच्या एकदम वरती त्याच्या देठाच्या कडेला ती पट्टी आली पाहिजे आणि व्यवस्थित अशी आपल्याला ती लावून घ्यायची. बघा, आपली पट्टी लावून झाली. त्याच्यानंतर आपल्याला गोल्डन लेस ही गळ्यावरती लावून घ्यायची. पूर्ण गळ्याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे जो गळ्याचा आकार आहे तो आपल्याला प्रॉपर असा समजतो, आकार कसा दिलाय, त्याच्यामुळे आपल्याला ही लेस लावून घ्यायची. आणि दुसरं म्हणजे आपला गळा अतिशय सुंदर होतो लेस लावल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, आणखी एक आपण लेस त्याचप्रमाणे लावून घेणार आहे त्याच्या शेजारीच.
अगदी व्यवस्थित आणि सावकाश आपल्याला ही लावून घ्यायची लेस. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअरसुद्धा करा. हे बघा, अतिशय सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे आणि सुंदर असा लुक आपला फायनल आलेला आहे.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी छान आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ती. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.